नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलो आहोत महाराष्ट्रातील तब्बल सतरा लाख सरकारी कर्मचाऱ्यांशी संबंधित एक मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य सरकारनं घेतलेल्या एका महत्त्वाच्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे, कारण हा निर्णय आहे सक्तीची सेवानिवृत्ती देण्याचा. नेमका हा निर्णय का घेण्यात आला, कोणत्या कर्मचाऱ्यांवर त्याचा परिणाम होणार आहे आणि यामुळे प्रशासनावर तसेच कर्मचाऱ्यांच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे, हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात सध्या अंदाजे सतरा लाख सरकारी कर्मचारी विविध विभागात काम करतायत. शिक्षक, आरोग्यसेवक, महसूल विभागातील अधिकारी, पोलीस कर्मचारी, ग्रामविकास विभाग, लघु व मध्यम उद्योग विभाग असे अनेक क्षेत्र या कर्मचाऱ्यांच्या कार्यावर चालतात. गेल्या काही वर्षांपासून राज्य सरकारकडून कामकाजात कार्यक्षमता वाढवण्यासाठी विविध उपाययोजना राबविल्या जात आहेत. यामध्ये अकार्यक्षम, भ्रष्टाचारात अडकलेले किंवा सतत कामगिरीत मागे राहिलेले कर्मचारी यांना ओळखून त्यांच्यावर कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं आता सक्तीची सेवानिवृत्ती या योजनेला गती देण्याचा निर्णय घेतला आहे. नियमानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्याची सेवा तीस वर्षांपेक्षा जास्त झाली असेल किंवा त्याचे वय पन्नास वर्षांपेक्षा जास्त असेल आणि त्याची कामगिरी समाधानकारक नसेल, तर सरकार त्याला सक्तीनं निवृत्त करू शकते. सरकारचा दावा आहे की या पद्धतीनं काम न करणारे किंवा अकार्यक्षम कर्मचारी बाहेर काढले जातील आणि त्यामुळे प्रशासन अधिक कार्यक्षम होईल. विभाग प्रमुखांना त्यांच्या अधिपत्याखालील कर्मचाऱ्यांची तपासणी करून अहवाल देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. खरं तर गेल्या काही महिन्यात काही विभागातील कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती दिल्याची उदाहरणंही समोर आली आहेत. या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणात कर्मचारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अनेक कर्मचाऱ्यांनी पंचवीस तीस वर्ष निष्ठेने सेवा दिल्यानंतर अचानक अशी सक्तीची निवृत्ती मिळाल्यास त्यांचा आर्थिक तोटा होऊ शकतो. बऱ्याच जणांवर गृहकर्ज, मुलांच्या शिक्षणाचा खर्च, वैद्यकीय खर्च अशी मोठी जबाबदारी आहे. अशावेळी अचानक सेवा संपुष्टात आल्यास कुटुंबियांवर मोठं संकट ओढावू शकतं. मात्र दुसरीकडे काही तज्ज्ञांचं मत आहे की खरंच अकार्यक्षम किंवा भ्रष्ट कर्मचारी बाहेर काढल्यास प्रशासनात गती येईल आणि याचा फायदा जनतेला होईल. पण हा निर्णय कर्मचारी संघटनांना अजिबात मान्य नाही. महाराष्ट्रातील विविध कर्मचारी संघटनांनी या निर्णयाचा कडाडून विरोध केला आहे. त्यांचा आरोप आहे की सक्तीची सेवानिवृत्ती हा नियम चुकीच्या पद्धतीनं वापरला जाऊ शकतो. कोणत्याही कारणाने नाराज असलेले वरिष्ठ अधिकारी, राजकीय दबाव किंवा वैयक्तिक मतभेद यामुळेही एखाद्या कर्मचाऱ्याला सक्तीची निवृत्ती दिली जाऊ शकते, असा त्यांचा आरोप आहे. काही संघटनांनी सरकारला इशारा दिला आहे की जर हा निर्णय मागे घेतला नाही तर तीव्र आंदोलन केलं जाईल. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की या निर्णयाचे दोन परिणाम होतील. एकीकडे अकार्यक्षम व भ्रष्ट कर्मचाऱ्यांवर गंडांतर होईल आणि प्रशासन कार्यक्षम होईल. दुसरीकडे सामान्य कर्मचाऱ्यांच्या मनात असुरक्षिततेचं वातावरण तयार होईल. जर सरकारनं हा निर्णय पारदर्शक पद्धतीनं, वस्तुनिष्ठ मोजमापाच्या आधारे राबवला तर तो सकारात्मक ठरू शकतो. पण जर याचा वापर राजकीय हेतूसाठी किंवा सूड उगवण्यासाठी केला गेला तर यामुळे प्रशासनात गोंधळ निर्माण होईल. एकंदरीत महाराष्ट्रातील सतरा लाख कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी आणि महत्त्वाची घडामोड आहे.
सक्तीच्या सेवानिवृत्तीमुळे अनेक कर्मचाऱ्यांचे भविष्य धोक्यात येऊ शकते आणि यामुळे पुढील काही दिवसात कर्मचारी संघटना, सरकार आणि जनतेत मोठा वादंग होण्याची शक्यता आहे. आम्ही या विषयावर येणाऱ्या प्रत्येक अपडेट तुम्हाला सर्वात आधी पोचवत राहू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा.